नागपूर जबलपूर मार्गावर मनसर कांद्री परिसरात अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू झाला. या बिबट्याचं वय अंदाजे 5 वर्ष असल्याची माहिती मिळाली आहे. महामार्ग क्रमांक 44 वर जबलपूर नागपूर मार्गावर मनसर कांद्री परिसरात रविवारी पहाटे अज्ञात वाहनाच्या धडकेत एका 5 वर्षीय बिबट्याचा मृत्यू झाला. हा अपघात सकाळी 7 वाजताच्या सुमारास घडला असल्याची माहिती आहे. अपघाताबाबत माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला आणि बिबट्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. वनविभागाच्या नियमानुसार बिबट्याच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या संदर्भात वनपरीक्षक अनिल भगत यांनी अधिक माहिती दिली.
आज सकाळी 7 वाजता नागपूर जबलपूर हायवे रोडवर अज्ञात वाहनाने एक 5 ते 6 वर्षाच्या बिबट मादीला धडक मारून प्रथम तर जखमी केले. नंतर आमच्या टीमला जशी माहिती मिळाली तसे आमची टीम तिथे पोहोचली असता ती जखमी अवस्थेत दिसली. पण नंतर लगेच त्या बिबटने जीव सोडला आणि ती मृत झाली. त्याच्या उत्तरीय तपासणीकरता आम्ही त्याला Ramtek वन परिक्षेत्राच्या हद्दीत जिथे त्याचं पोस्टमार्टम करण्यात येणार आहे तिथे घेऊन आलेला आहे. उत्तरीय तपासणीकरता आम्ही NTCAच्या पूर्ण गाईडलाईन्स नुसार त्याच्या उत्तरीय तपासणी करू. त्याकरता संबंधित NTCAचे प्रतिनिधी, मानद वन्यजीव रक्षक, डॉक्टरची टीम यांना आम्ही पाचारण केलेलं आहे. त्या लवकरच इथे येतील आणि त्याचं शवविच्छेदन करून पुढील कारवाई करण्यात येणार. सदर वाहन कोणतं याबाबत आम्ही आजूबाजूचे CCTV footage तपासू आणि पुढील चौकशी दरम्यान जे काही निष्पन्न होईल त्यानुसार आम्ही योग्य ती कारवाई करू.